Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 26 जानेवारी रोजी नांदुरी येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी विविध शासकीय कार्यालय, शाळा व ग्रामपंचायतीत ध्वजारोहणाचे कार्यक्रम पार पडले. नांदुरी पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार निलेश शेवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच प्रकाश राऊत यांनी ध्वज उभारला. माध्यमिक शाळेत ग्रामपंचायत सदस्य किरण आहिरे यांच्या हस्ते तर जिल्हा परिषद शाळेत ग्रामपंचायत सदस्य सुभाष राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान पुस्तिकेचे वाचन व माहिती देण्याचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. संतोष आहिरे यांनी उपस्थितांना संविधानाचे महत्त्व आणि उद्देश याविषयी माहिती दिली. आरोग्य विभागाच्या वतीने टीबी मुक्त भारत या अभियानाची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विविध विषयातील सर्वोत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करत उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहन दिले. प्रजासत्ताक दिनाच्या या सोहळ्याला गावातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीतांनी व कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे नांदुरी गावात प्रजासत्ताक दिनाचा सोहळा अविस्मरणीय ठरला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.